Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी व सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट. एक्स रे फक्त 100 रुपयात. औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196, 7304755655.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव महसूल विभागाला लाचखोरीचे ग्रहण लागले असून गेल्या 6 महिन्यात जवळपास 3 ते 4 महसूल अधिकारी कर्मचारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडलेले असताना पुन्हा एक तलाठ्यासह त्याचा पंटर लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या जाळ्यात सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. शासकीय वाळूचे डेपो निर्माण करूनही तालुक्यातील गोदावरी नदीपात्रातून वाळूचा होणारा अमर्याद उपसा हा महसूल खात्याला तपासदायक झाला असून एकीकडे महसूल यंत्रणा वाळू तस्करांचा बंदोबस्त करताना दुसरीकडे लाचखोरी तलाठी त्यांच्याकडूनच लाच घेताना खुलेआम दिसत आहे. याबाबत फिर्यादीने पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील धारणगावचे तलाठी धनंजय गुलाबराव पराड यांनी वाळू वाहतूक करणाऱ्या या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी स्वतःसाठी 10,000 रुपये व मंडळ अधिकारी यांच्यासाठी 10,000 रुपये असा एकूण 20,000 रुपये लाचेची मागणी फिर्यादीकडे केली होती. यातील फिर्यादीदार याने अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे याची तक्रार केली. सदर तक्रारीनंतर अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक छाया देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला होता. तलाठी धनंजय पराड यांच्या सांगण्यावरून त्यांचा खाजगी पंटर सागर उर्फ बबलू सुरेश चौधरी, वय 27 वर्ष, धंदा वाळू व्यवसाय, राहणार धारणगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर हा दिनांक 6 मार्च 2025 रोजी सायंकाळी लाच 20,000 रुपये घेण्यासाठी 6 वाजेच्या आसपास कोपरगाव बस स्टँड समोर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आला असता यावेळी त्यास 20,000 रुपये स्वीकारताना ACBच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी तलाठी धनंजय गुलाबराव पराड व त्यांच्या खाजगी हस्तक सागर उर्फ बबलू सुरेश चौधरी याच्यावर कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्यादीच्या तक्रारीनुसार भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन 1988 चे कलम 7(7) अ 12 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास अहिल्यानगर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस निरीक्षक छाया देवरे या करीत आहेत. डिसेंबर महिन्यापासून 3 महिन्यात 14 महसूल अधिकाऱ्यांवर झालेल्या कारवाईने महसूल खात्याचा मुजोरपणा उघड झाला आहे. तालुक्यात कुंभारी, माहेगाव देशमुख, सुरेगाव पाठोपाठ मायगाव देवी येथे शासकीय वाळू डेपो सुरू करण्यात आले.
तरीही मायगाव देवी वाळू डेपो पलीकडे बोटीद्वारे वाळूचा उपसा होताना आढळल्याने प्रांत अधिकारी माणिक आहेर, तहसीलदार महेश सावंत यांनी 3 बोटी व 85 ब्रास वाळूचा साठा जप्त केला होता. महसूल यंत्रणा एकीकडे वाळू तस्करांवर वचक दाखवण्याचा प्रयत्न करताना दुसरीकडे त्यांच्याचकडूनच त्याच खात्यातील तलाठी लाच घेताना उघडाउघड दिसत आहेत. जनता दरबारात लोकप्रतिनिधीसमोर महसूल अधिकाऱ्यांविरोधात अनेक तक्रारी ऐकायला मिळाल्या. अधिकाऱ्यांची कान उघडणी होऊनही त्यांचा मुजोरपणा काही कमी होत नाही. सदर घटनेनंतर तलाठी पऱ्हाड अद्याप फरार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.